मी आहे Madhav Bhandare आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत tait 2025चा नातेसंबंध. तर नातेसंबंधाविषयी आपण चर्चा करणार आहोत. बुद्धिमत्ता tait 2025 मे आणि जूनच्या दरम्यान होणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यातर्फे नोटिफिकेशन जारी केलेलं आहे. तर आपण पाहणार आहोत नातेसंबंध. हमखास 2-4 प्रश्न, 5 प्रश्न या नातेसंबंधावर टेट परीक्षेसाठी दरवर्षी जेव्हा जेव्हा टेट परीक्षा होती त्या त्यावेळेस येतात. तर आपण प्रथम सुरुवातीला आपण बेसिक पाहूया की नातेसंबंधाचं प्रश्न कसे सोडवायचे आणि आपण त्याच्या खुणा काय द्यायचं आहे, त्यांना चिन्ह काय द्यायचं आहे. तर दोन व्यक्तीमध्ये बरं म्हणजे पती पत्नी असतील, पती आणि पत्नी याच्यामध्ये हे गुणाकाराचं चिन्ह द्यायचं म्हणजे ते ओळखण्यासाठी आपल्याला सोपं जाते. आता पत्नीसाठी हे पॉझिटिव्ह म्हणजे पुरुषासाठी लिंग ओळखण्यासाठी हे धन द्यायचं आणि पत्नीसाठी म्हणजे स्त्रीसाठी हे मायनस चिन्ह द्यायचं. म्हणजे त्याच्यातून पुरुष जातीचा आणि स्त्री जातीचा उल्लेख या होते. म्हणजे पती पत्नीसाठी गुणाकार दाखवायचं आणि पतीसाठी धन चिन्ह वापरायचं आणि पत्नीसाठी मायनस चिन्ह वापरायचं. तसं एका एका आईवडिलाची लेकरं असतील तर ते दाखवण्यासाठी बरोबरच्या चिन्हाचा वापर करायचा. मुलगा आणि मुलगी बघा अशा प्रकारे. जर पती पत्नी असतील तर गुणाकाराचं चिन्ह वापरायचं आणि जर एखाद्या आईवडिलाची जर लेकराचा उल्लेख आला असेल तर त्या ठिकाणी ते बरोबरचं चिन्ह वापरायचं. आणि जर पिढी चेंज होत असेल, तर आपण ॲरो दाखवून दुसरी पिढी दाखवू शकता आणि पाठीमागची पिढी दाखवत असेल तर वरी ॲरो मारून आपण त्याच्या पाठीमागची पिढी दाखवू शकता. म्हणजे पिढी दाखवण्यासाठी ॲरोचा वापर करा, पती पत्नीचं रिलेशन दाखवण्यासाठी गुणाकार चिन्हाचा वापर करा आणि सख्खे भाऊ बहीण असतील तर त्याच्याबरोबर बरोबर चिन्हाचा वापर करा. अशा प्रकारचं हे चिन्ह, सांकेतिक चिन्ह आपल्याला या नातेसंबंधामध्ये वापरायचं आहे. बघा, पहिला एक आपण साधा प्रश्न घेऊया. सुरुवातीला एक साधा प्रश्न घेऊया. ए ला बी व सी हे दोन भाऊ आहेत. सीच्या मुलाला केवळ एक काका आहे, तर एचे सीशी नाते कोणते, असा प्रश्न आहे. ऑप्शन आहे भाऊ, 2 नंबर आहे बहीण, 3 नंबर आहे चुलत भाऊ आणि 4 नंबर आहे सांगता येणार नाही, सांगता येणार नाही. अशा प्रकारचे प्रश्न आहे. सॅम्पल आहे, हे उदाहरण फारसं तेवढं अवघड नाही, पण बघा तुम्हाला जमते काय करायला, करून बघा आणि याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ज्याला येते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा याचं उत्तर. प्रश्न पुन्हा एकदा वाचतो बघा आणि काळजीपूर्वक वाचा. आपल्याला हे अत्यंत कमी कालावधीमध्ये टेटच्या परीक्षेमध्ये सोडवायचं आहे असे प्रश्न आहेत जलद गतीने, त्याच्यामुळं विचार प्रक्रिया आपल्या डोक्याची फास्ट ठेवावी लागते. एला बी व सी हे दोन भाऊ आहेत, म्हणजे हे भाऊ आहेत. सीच्या मुलाला आता मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे हे चिन्ह वापरून आपल्याला अत्यंत लवकर पद्धतीने कसं करता येतं बघा. आता एला, ए हा पुरुष आहे स्त्री आहे आपल्याला माहित नाही, पण एला बी व सी हे दोन भाऊ आहेत, म्हणजे बी पण भाऊ आहे सी पण भाऊ आहे, म्हणजे भावासाठी किंवा बहिणीसाठी बरोबर चिन्ह वापरायला सांगितलंय आणि बी बरोबर सी म्हणजे हे दोन भाऊ आहेत. पुरुषासाठी काय सांगितलं आपण, अधिकचं चिन्ह द्यायला सांगितलं, म्हणजे त्याचं लिंग आपल्याला हे फास्ट लवकर ओळखता येते. म्हणजे बीचं चिन्ह अधिक झालं, सीचं चिन्ह अधिक झालं, याचा अर्थ बी पण हा पुरुष आहे आणि सी पण हा पुरुष आहे आणि या तीनच्यामध्ये बरोबर चिन्ह असल्यामुळं दिल्यामुळं हे ए हा स्त्री आहे पुरुष आहे माहीत नाही, पण भाऊ किंवा बहीण हा बीचा आहे, पण निश्चित एक आपल्याला सांगता येते या ठिकाणी बी हा भाऊ आहे कोणाचा, एचा, आणि सी हा सुद्धा भाऊ आहे एचा, हे आपल्याला निश्चित एक वाक्य मात्र सांगता येते. पुढे बघूया आता काय सांगितलं आहे. सीच्या झाला, म्हणजे पिढी चेंज व्हायली. आता भावाच्या पासून पुढं लेकराच्या कडे पिढी ही चालली, तर पिढी बदलत असताना ॲरो द्यायला सांगितला होता आपण. म्हणजे आता हा सी पुढची पिढी असेल तर खाली बनवायचा. सीचा मुलगा, मुलगा म्हणजे प्लस, कोण आहे माहीत नाही आपल्याला. केवळ एक काका आहे. केवळ कोण आहे? एक काका आहे. आता बघा, सीचा मुलगा आहे हा, म्हणजे सी हा वडील झाला, वडिलांचा भाऊ हा काका झाला, केवळ एक काका आहे. याच्यावरून आपल्याला ए ही स्त्रीचा बोध होतो, स्त्री आहे त्या वाक्यातून आपल्याला हे समजते. याच्यामध्ये काय झालं, केवळ एक काका आहे या वाक्यातून आपल्याला एचं लिंग कळालं, ए हे स्त्री आहे, मग ए ही बहीण आहे बीची, बी ही हा भाऊ आहे सीचा, बी हा एचा भाऊ आहे. तर आता कोणाचं नातं विचारलं आपल्याला बघूया. तर एचं नातं सीशी काय आहे? आता एचं नातं सीशी काय आहे? या एचं नातं, सॉरी, एचं हे नातं सीशी काय आहे? म्हणजे हा भाऊ असेल तर सी सुद्धा भाऊ झाला, म्हणजे ह्या दोघांची ही काय झाली? बहीण झाली. आता एचं नातं सीशी काय आहे? एचे नाते सीशी, एचे नाते सीशी काय झालं? आता हे सी बहीण आहे कोणाची? या ए सी हा भाऊ आहे एचा आणि ए ही बहीण आहे, म्हणजे आपलं उत्तर झालं बी. ए ही बहीण आहे बीची आणि सीची. अशा प्रकारे हे प्रॉब्लेम आपल्याला सोडवता येतात. बघूया दुसरा प्रॉब्लेम बघूया आपण. दुसरा प्रॉब्लेम घेऊया आपण. के हा त्याचा भाऊ आहे, यम ही केची बहीण आहे, पी हा यांचा भाऊ आहे, पी हा यांचा भाऊ आहे, जे हे यांचे वडील आहे, जे हे यांचे वडील आहे, एस हे यांचे वडील आहे, एस हे यांचे वडील आहे. तर पीचे काका कोण? तर पीचे काका कोण असा प्रश्न आहे. नंबर 1 ऑप्शन आहे ए, नंबर 2 ऑप्शन आहे जे, नंबर 3 ऑप्शन आहे एन आणि नंबर 4 ऑप्शन आहे एस.
बघा, प्रश्न तुम्हाला त्याचं उत्तर येते का बघा. तर प्रश्न आहे असा, असे प्रश्न टेट परीक्षेला, TET परीक्षेला, सरळ सेवा परीक्षेला, पोलीस भरती परीक्षेला, अजून कुठल्याही नोकरीच्या परीक्षा असतील तर असे प्रश्न हमखास परीक्षेला येतात आणि ते अत्यंत कमी कालावधीमध्ये आपल्याला ते सोडवायचे आहे. तर बघा, पुन्हा एकदा प्रश्न वाचतो आणि आपण दिलेल्या सगळ्या खुणा ह्या आपण इथं वापरल्या पाहिजे. आता काय, पती पत्नी असतील तर गुणाकाराचं चिन्ह वापरायचं आहे. पुरुष जातीचा जर आपल्याला ओळख करून द्यायची असेल तर अधिकचं चिन्ह, स्त्री जातीची ओळख करून द्यायची असेल तर वजाचं चिन्ह, भाऊ बहिणीची आपल्याला ओळख करून द्यायची असेल तर त्या भाऊ बहिणीमध्ये बरोबरचं चिन्ह, पिढी चेंज होत असेल तर खाली ॲरोचं चिन्ह, मागच्या पिढीचं आपल्याला जर ओळख करून द्यायची असेल तर ते वरचा ॲरो. आता बघूया आपण एक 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 याचं उत्तर काढूया, कमी वेळेमध्ये काढूया. तुम्हाला समजण्यासाठी थोडासा वेळ सांगावा लागते, घ्यावा लागते, पण परीक्षेमध्ये हे अत्यंत एक मिनिटामध्ये हे प्रश्न आपल्याला सोडवता आले पाहिजे. बघा, के हा जेचा भाऊ आहे, के हा जेचा भाऊ आहे. आता भाऊसाठी आपण काय करायचं? बरोबर चिन्ह, बरोबरचं चिन्ह हे वापरत असतो. म्हणजे के हा भाऊ आहे, म्हणजे के हा पुरुष झाला. जेचं आता तरी आपल्याला चिन्ह माहिती नाही, ते पुरुष आहे का स्त्री आहे. म्हणजे के हा भाऊ झाला कोणाचा? जेचा. यम ही केची बहीण आहे, यम ही बहीण आहे, बहिणीला सुद्धा आपण बरोबर वापरतो, पण मायनस चिन्ह द्यावं लागते, ती स्त्री आहे असल्यामुळे. यम ही केची बहीण आहे, म्हणजे या तिघाच चिन्हापैकी यमचं आपल्याला पुन्हा त्याचं लिंग आपल्याला कळायला आहे. यमचं कोण आहे? बहीण आहे. के हा भाऊ आहे. तर जे कोण आहे? भाऊ आहे का बहीण आहे? आता आपल्याला ते सांगता येत नाही. पुढे पी हा एनचा भाऊ आहे. आता पी आणि एन या ठिकाणी काही आताच काय स्टेटमेंट आपण तिथं अरेंज केलेलं नाही. बघूया आपण, पुन्हा करूया आपण. पुढे बघा आता, जे हे एनचे वडील आहेत का, जे हे एनचे वडील आहेत म्हणजे एन हा मुलगा आहे कोणाचा? जेचा. मुलगा असेल तर खाली आहे बघा, एन हा मुलगा आहे कोणाचा? जेचा. तर जे वडील आहेत म्हणजे जे सुद्धा काय झालेला आहे? पुरुष झालेला आहे. ठीक आहे. पी हा एनचा भाऊ आहे, पी हा एनचा भाऊ आहे. हा एन भाऊ आहे, मुलगा आहे जेचा, तर पी सुद्धा भाऊ आहे. म्हणजे जेला दोन मुलं झाली, एन आणि जे हे एस हे एमचे वडील आहे, एस हे एमचे वडील आहे, एस हे एमचे वडील आहे. म्हणजे एम, के आणि जे याचे वडील कोण आहे? एस आहे. आता पाठीमागची पिढी आहे वडिलाची, म्हणून आपण वरील रेषेवर लिहिली. एस हे एमचे वडील आहे, तर पीचे काका कोण? आता पीचा भाऊ, पीचे वडील आणि हा भाऊ म्हणजे के हा काय झालेला आहे? पीचा काका झालेला आहे. आणि केचा ना पुतण्या पी आणि एन. आता हे झालेले आहे आत्या, हे झालेले आहे काका आणि हे झालेले आहे वडील. म्हणून पीचे काका कोण? तर उत्तर क्रमांक 1 के आहे. उत्तर क्रमांक 1 आहे. तर ते अशा प्रकारे आपल्याला ब्लड रिलेशन हे पहिला नमुना आहे, पहिला प्रकार आहे. आपण आपल्याकडं संसाधनाची कमतरता असल्यामुळं पुढचा प्रश्न लिहायला आपल्याला थोडंसं मर्यादा येतात, म्हणून आपण काही कालांतरानं आपण दुसरा प्रकार करूया. तोपर्यंत धन्यवाद. हे माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गरजू लोकांपर्यंत, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ते शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.